चला मैत्रिणींनो, मी दीपाली. दिवसाची आज सुरुवात खूप लवकर झाली. आज मी सकाळपासूनची तुम्हाला माझी दिनचर्या दाखवते, कारण आज आम्हाला कुरडी करायची आहे. आणि असं काही करायचं म्हटलं की आपल्याला लवकर उठावं लागते, तेव्हाच आपली कामं वेळेत होतात आणि घरातले कामंसुद्धा होतात मग. नाहीतर मग ऊन झाले की ते कामं करायची इच्छा होत नाही, कारण हे कामं आपल्याला उन्हामध्येच करावं लागते. चला तर आज
आपली सर्वांची सुरुवात होते ते किचनपासूनच, स्वयंपाकघरापासून. इथे आलं ना आपल्या दिवसाची सुरुवात आणि संध्याकाळचा शेवटसुद्धा इथेच होते. पण आपला वेळ खूप छान जात असते इथे. आणि इथं बघा, आता साचेचे पत्ते मी शोधत होती आणि हे एकाच ठिकाणी ठेवल्यामुळे शोधण्याचं खरं तर कामच पडत नाही. सगळे एकत्रच ठेवायचे. उन्हाळी कामाला जे लागते ते एका पिशवीत तरी ठेवले नाही एका ठिकाणी तर जास्त बघावं लागत नाही. सकाळी सकाळी गरम पाणी करून पिते आणि थोडंसं इथं निवांत बसलं ना आपल्याला खूप शांत वाटत असते. ध्यान करणं म्हणजे का थोडं शांत बसणं, आपला स्वतःसाठी वेळ काढणं म्हणजे ध्यान करणं असं मला वाटते. आणि हे आपण सर्वांनीच केलं पाहिजे. नंतर मग आपली कामाची लगबग असते. काही नवीन कामं करायची असले की थोडा वेळ जास्त लागतो. आणि ते बघा, आता आम्ही इथं छान असा चीक शिजवून घेत आहे. चीक शिजवण्याचं काम खूप थोडंसं हे आहे, म्हणजे चांगल्या याच्यात गुठळ्या नाही होऊ द्यायला लागत, तेव्हाच आपला कुरड्या छान होते. बघा, या पद्धतीने आम्ही छान अशी चूल करून दरवर्षीचंच आमचं हे काम आहे. आम्ही वर गच्चीवरच करत असतो या सगळ्या गोष्टी उन्हाळ्याच्या. आणि थोडंसंही केलं ना तर छान वाटते की ह्या गोष्टी आपल्या घरामध्ये केल्या की. आणि पुढं पुढं तर काय माहीत मुलं मुली करतात का नाही करत, तर कारण आता ही सवय कोणाला जास्त वेळ नसते म्हणा की किंवा ह्या सवयी तुटत चालल्या बाहेर, कारण सर्वच गोष्टी मिळत असते पण घरची चव ही नसते. आणि घरचं थोडं जरी केलं तरी ते खूप छान वाटते आपल्याला. आणि याच पद्धतीने आम्ही 2-3 प्रकारच्या कुरवड्या केल्या, म्हणजे थोड्या थोड्याच केल्या, थोड्या गोल साच्याच्या केल्या, तर थोड्या पातळ असे पानं केले, कारण ते पानं वगैरे रसासोबत खूपच छान लागत असते. आणि बघा, आता चूल पण आमची चालली आहे, कारण हे चूल खूप पातळ झालेली आहे. मग शेवट आम्हाला इकडून तिकडून थोडं इटाचं हे द्यायला लागला, त्याला सपोर्ट करावा लागला. पण लवकरच हे लाकडं खूप पटपट पेटत होते. आणि बघा, आता आमच्या कुरड्यासुद्धा घालणं सुरू झालेलं आहे. आणि तिळाची कुरडी हे आईच्या पद्धतीने केली, दरवर्षी करतो, खूप छान लागते.
कशा करायच्या म्हटलं?
तो आपण पहिले जे आपण हे गाठ्या साध्या कुरड्या करतो ना, त्याच्यात मीठ टाकायचं थोडं, किंचित थोडं मीठ टाकायचं आणि त्याच याच्यामध्ये तीळ टाकायचं. तीळ टाकल्यानंतर सगळं एकत्र करून घ्यायचं आणि मग
आणि याला वेगळा साचा आणावा लागणार आहे ना?
हां, याला वेगळा साचा म्हणजे याचा तिळाचा साचा पाणी सांडलं.
जाड जाड पडलं पाहिजे ना? मिक्स करून घ्या.
आणि सगळं मिक्स करून मग ते तिळाचा साचा वेगळा आहे, या साच्यातून पडत नाही.
आणि ह्या कुठं बघितलं तुम्ही ह्या कुरड्या पहिल्यांदा?
ह्या दुसरबीडला.
हो का? तिथे
मेहकर तालुका दुसरबीडला. या खूप कोटी कोटी करतात आणि कच्च्या खातात त्या.
हो का? हा, आम्हालाही छान वाटलं ह्या. ताईला तर खूप आवडते, मलाही काही दिवस म्हणजे उन्हाळ्याचे खायला छान वाटते ह्या. अशा कच्च्याच खायच्या असते.
आणि छान दिसायलाही दिसते, खाण्याला खूप
असे भरपूर असे तीळ टाकावं लागते याच्यामध्ये. बघा, आपला चिक जो असते ना कुरड्याचा, ह्या कुरड्या.
बघा, भरपूर तीळ टाकून घेतले आणि ह्या अशा कच्च्या खाण्यासाठी असते. पहिले पांढऱ्या कुरवड्या घालून घेतल्या, त्याच्यानंतर ह्या असा साचा असते याचा जाड छिद्रांचा, कारण याच्यामध्ये तीळ असतात, तीळ पडायला पाहिजे म्हणून. आणि आता हे सर्व याच्यामध्ये भरून छान अशा खाण्यासाठी छान कडक वाढल्यावर खायला छान वाटतात ह्या. आणि बघा, या पद्धतीने आम्ही करून घेतो आहे. सकाळी सकाळी छान असं काम झालं ना, आज इतकं प्रसन्न वाटलं ना, आज इतक्या लवकर कामं आवरले. हे काम असूनसुद्धा आज माझे सकाळी 12 वाजेपर्यंत पूर्ण कामं झाले होते. मग नंतर लवकर कामं झाले ना तरी पण वेळ जात नाही, त्याच्यामुळं कामं हे भरपूर असले तरच चांगलं वाटते. आणि बाकीचे म्हटलं चला थोडंसं आराम करा असा, तर थोडा वेळ आराम केला. नंतर म्हटलं चला आपला व्हिडिओ तयार करूया, त्याच्यानंतर बघूया शिवणाचं काम होईल तर ते पण करूया. दुपारी परत हे बघायला जायचं असते, कसं झालं काय झालं. बघा, या पद्धतीने तिळाच्यासुद्धा घालून घेतल्या कुरड्या. खूप चव म्हणजे आम्हाला तरी आवडते, छान लागतात हे अशाच खायला उन्हाळ्यामध्ये. पहिले तर आपल्याला ह्या सर्व गोष्टी किती आवडीने खायचो, कारण सगळ्या गोष्टी असं आहे मिळत नसायच्या, त्याच्यामुळं सगळ्या गोष्टीची आवड होती. पण आजकालचे आपले जे मुलं आहे ना त्यांना ह्या सर्व गोष्टी एवढ्या काही आवडत नाही, कारण त्यांना दररोज नवीन नवीन काहीतरी मिळतेच असते खायला, त्याच्यामुळं त्यांची ही आवड कमी झाली आहे. पण आपल्या जुन्या सगळे सगळे आहे ना त्यांना ह्या सर्व गोष्टी खूप आवडतात करायला आणि बनवायलासुद्धा. आणि तर चिप्स वगैरे झाले, आता कुरवड्या पण झाल्या. आता बघूया अजून समोर काय करायचे, पिठाच्या कुरवड्या वगैरे राहिलेल्या आहे अजून. या पद्धतीने सगळे कामं करण्यामध्ये आज लवकरच काम झाले आहे. आणि आजचा व्हिडिओ असा होता, माझी दिनचर्या, माझ्या जे रुटीन होतं आजचं सकाळचं ते तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न केला. आवडलं असेल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुमचे सर्वांचे व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुढचा व्हिडिओ घेऊन लवकरच येईल.